हॅलो फ्रेंड्स, तुमचा पण कलर जर सावळा असेल तर त्यासाठी साडी कुठली घ्यावी, कुठल्या रंगाची निवडावी किंवा कुठला डिझाईन घ्यावं, हा जर आणि काठपदरचा कलर कुठला असावा, हे सगळं जर तुम्ही विचार करत असाल तर आजचा व्हिडिओ हा खास आहे, कारण खास सावळ्या कलरच्या मुलींसाठी लग्नाला शोभून दिसण्यासाठी ह्या काही खास निवडक साड्या आहेत ज्या आत्ता ट्रेंडिंगमध्ये आहेत. फॅशन जुनी आहे पण सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये चाललेली ही फॅशन आहे. अलीकडे लग्नासाठी नवरी ही याच पद्धतीच्या साड्या नेसणं आणि अशाच पद्धतीने तयार होणं पसंत करते. तर त्यासाठीच आजचा व्हिडिओ हा खास आहे, कारण तुमचा पण कलर जर सावळा आहे आणि त्यासाठी तुम्हाला पण चिंता वाटत आहे की कलर आपल्यावर कुठला सूट होईल आणि आपण कुठला कलर घ्यायची साडी घेणं हे योग्य आहे, तर ह्या अशा पद्धतीच्या नऊवारी साड्या ह्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहेत, ज्या आजकाल 2024च्या काळामध्ये लग्नासाठी ही मुली एकदम आवडीने आणि खूप लोक आहेत जे फक्त याच साड्यांना लग्नासाठी पसंती करतात. लग्नासाठी सोडा, कारण आपण जर कोणाच्या लग्नाला जात असू तरीही अशा पद्धतीची ट्रेंडिंग फॅशन आहे जी बरीचशी लोकं करतात. तर ह्या काही निवडक आणि खास साड्या आहेत ज्या तुमच्या अंगावरती खूपच सुंदर उठून दिसणार आहेत आणि जर तुमचा कलर हा सावळा असेल तर ह्या साड्या ह्या खूप तुम्हाला उठून दिसणार आहेत. सावळ्या असो किंवा जरी तुम्ही गोरा असलात तरीही या साड्या हे तुमच्यावर उठून दिसणार आहेत. नेक्स्ट व्हिडिओ हा खूप खास होणार आहे, नक्की बघा.